नुकतीच दिल्ली विधानसभा निवडणूक पार पडली. भाजपने दिल्लीत जोरदार मुसंडी मारत अठ्ठेचाळीस जागांवर विजय मिळवला. काही मुस्लिम बहुल मतदारसंघातही भगवा फडकवण्यात भाजपला यश आले. निकालानंतर आता मुख्यमंत्री पदासाठी कोणाला संधी द्यायची यावर गेली दहा ते बारा दिवस विचारमंथन सुरू होतं. अशातच रेखा गुप्ता या भाजपच्या महिला आमदाराची मुख्यमंत्री म्हणून निवड करण्यात आली आहे. त्याची एकूण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी सुशांत आणि कॅमेऱ्यावरती आहेत साक्षात सावंत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून राजकारणामध्ये प्रवेश करणाऱ्या भाजपच्या आमदार रेखा गुप्ता जिंदाल यांची दिल्ली मुख्यमंत्रीपदी बुधवारी निवड करण्यात आली आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीत शालिमार बाग मतदारसंघातून त्या आमदार आहेत. त्यांनी आपच्या वंदना कुमारी यांचा एकोणतीस हजार पाचशे पंच्याण्णव मतांनी पराभव केला. रेखा गुप्ता या भाजपच्या सरचिटणीस आणि भाजप महिला मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. अशातच त्यांनी वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीतील रामलीला मैदानात मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी उपस्थिती दर्शवली. रेखा या एल एल बी पदवीधर आहेत. त्यांचा जन्म हरियाणातील जिंद जिल्ह्यातील जुलाना उपविभागातील नंदगड गावात झाला. त्यांचे वडील हे स्टेट बँक ऑफ इंडियात व्यवस्थापक म्हणून कार्यरत होते. रेखा यांचे वय वर्ष दोन होते तेव्हापासून त्यांचे दिल्लीत वास्तव्य होते. त्यानंतर त्यांची दिल्लीत जडणघडण झाली. त्यानंतर त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला. दिल्ली विद्यापीठाच्या सचिव म्हणून देखील त्यांनी काम केलं. रेखा यांनी दिल्ली विद्यापीठातून कायद्याच्या पदवीचं शिक्षण घेतलं. रेखा यांनी राजकारणात प्रवेश केल्यानंतर दक्षिण दिल्ली नगर परिषदेत महापौर म्हणून त्यांची निवड करण्यात आली. आज त्या दिल्ली विधानसभा मतदारसंघाच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री आहेत. दिल्लीच्या महिला मुख्यमंत्रीपदी रेखा यांनी संधी देण्यामागं काही कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे रेखा यांची नसलेली राजकीय पार्श्वभूमी हे त्यातलं पहिलं कारण आहे. दुसरं कारण म्हणजे रेखा या युवा असल्यानं युवा पिढीला संधी देणं हे भाजपचं मुख्य कारण आहे. हेच भाजपसाठी येणाऱ्या काळासाठी अनुकूल असल्याचं बोललं जाते. दिल्लीच्या मुख्यमंत्री पदासाठी त्यांची निवड करून संघटनांना बळ मिळेल हे त्यापैकी आणखीन एक कारण आहे. अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी यांच्या काळापासून त्या दिल्ली भाजप पक्षाच्या ओळख राहिलेल्या आहेत. आम आदमी पक्षाची सर्वच पालमुळं मोडीत काढत दिल्लीकरांना विश्वासात घेत त्यांनी दिल्लीमध्ये भगवा फडकवलाय असं बोललं जातंय. दरम्यान रेखा गुप्तांनी तीन वेळा विधानसभा निवडणूक लढवली होती. दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीत रेखा गुप्ता यांना पराभवाचा सामना करावा लागला. दोन हजार पंधरामध्ये वंदना कुमारी यांनी सुमारे अकरा हजार मतांनी त्यांचा पराभव केलाय. दोन हजार वीसमध्ये त्यांच्या पराभवाचं अंतर तीन हजार चारशे चाळीस इतकं होतं. आता दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत वंदना कुमारी यांचा मोठ्या फरकाने पराभव करण्यात आलाय. रेखा गुप्ता यांनी मागील पराभवाची परतफेड केली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर त्यांनी मोठी घोषणा देखील केली.
महिला दिनादिवशीच महिलांच्या बँक खात्यात अडीच हजार आर्थिक मदत करण्यात येणार असल्याची घोषणा त्यांनी केली. अरविंद केजरीवाल यांनी भ्रष्टाचार करत बांधलेल्या शीश महालात न राहता त्याचं संग्रहालय निर्मिती करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. महिला मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या या घोषणेचं कौतुक करण्यात येत आहे. आपल्याला हा व्हिडिओ नेमका कसा वाटला हे लाईक आणि कमेंट करून कळवा. MahaMTB यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.